मोटारीचा धक्का लागल्याने झालेल्या वादातून मोटार चालकावर शस्त्राने वार करून खूण करण्यात आल्याची धक्कादायक घटना हडपसर भागात मंगळवारी बारा डिसेंबर रोजी रात्री घडली या प्रकरणी तिघांविरुद्ध हडपसर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे अभिषेक संजय भोसले बैतीस राहणार शेवाळवाडी असे खूण झालेल्याचे नाव आहे या प्रकरणी विलास सुरेश सकट कैलास सुरेश सकट सचिन सकट यांच्यासह सात ते आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत भोसले यांचा भादसा अथर्व दादासाहेब साबळे राहणार शेवाळवाडी यांनी दिली आहे दिलेल्या माहितीनुसार भोसले यांच्या मोटारीचा धक्का लागल्याने आरोपी विलास सकट वाद झाला भोसले आणि त्यांचा अथर्व मोटारीतून फुरसुंगी चंदवाडी रस्त्यावरून मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास निघाले होते आरोपी सकट आणि साथीदारांनी मोटार चालक भोसले आणि अथर्व याला शिबिगाळ करण्यास सुरुवात केली आरोपींनी भोसले यांच्यावर शस्त्राने वार केले अथर्वने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा आरोपींनी त्याला बेदम मारहाण केली आरोपी तेथून पसार झाले गंभीर जखमी झालेल्या भोसले यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले उपचारांपूर्वीच जा त्यांचा मृत्यू झाला होता या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले पसार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक नाणासाहेब जाधव तपास करीत आहेत